मी motivation द्यायला अजिबात आलो नाही, मी सोल्युशन्स द्यायला आलोय. प्रत्येकजण काय म्हणतं, घर कसं सांभाळणार, पोरं कसं सांभाळणार, संसार कसा सांभाळणार, या सगळ्या गोष्टी सांभाळून उद्योजिका कसं बनणार? किती जणांना उद्योजिका बनायचंय? क्या बात है, क्या बात है, वा क्या बात. सर्वात पहिलं बाळंतपण म्हणजे काय? नामकरण. आता बाळंतपण कोणाचं? आपल्या कंपनीचं. आज प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी मला हात वर केलाय, ज्यांना उद्योजिका बनायचं स्वप्न आहे, त्यांनी हेच काय करायचं सांगतो. आज घरी गेल्यानंतर नाव ठरवायचं, जे काय तुम्हाला आवडेल ते, त्याच्या खाली अर्धा पानाचा उद्देश लिहायचा. पॅन कार्ड ऑनलाईन अप्लाय होतं. पॅन कार्ड एकदा पॅन कार्ड अप्लाय झालं, एकदा पार्टनरशिप डीड झाली की बँक अकाउंट उघडतं, म्हणजे तुमच्याकडे तुमचा व्यवसाय उभा राहिला. भांडवल म्हणजे जिगर, भांडवल म्हणजे ध्यास, भांडवल म्हणजे हार्डवर्क, भांडवल म्हणजे झोप उडणारी एक संकल्पना की भाई मला हे करायचं म्हणजे करायचंय, जे मध्ये येईल त्याला मी तोडीन मोडीन पण मी जिंकीन.